ए गंगे, गावठी चहा तयार झालाय, तू पिती का मी सगळा संपू? आ?
अरे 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 अरे, पाहुणं पाहुणं चहा तयार झाला, तुम्ही चहा पिऊन जायचं. आवडला नाही तर मला सांगायचं, नाहीतर रातच्याला वाड्यावर येणार आणि समजांच्या नाकामध्ये चावत. अरे अरे अरे.
बोला दादा, या मायला चहा आता ताजा गेला, ताजा या मायला ताजा ताजा प्यायचा आणि आनंदी राहायचं. आमची आई म्हणती गवती चहा प्यावा तर किशोर दादाच्या शाहू मैदान जवळ मिळतो तो.
नेते अभिनेत्यांची मिमिक्री ते शरद पवारांची हुबेहूब नक्कल करणारा कोल्हापूरचा चहावाला याची आता सर्वत्र चर्चा सुरू आहे. कोल्हापूरमध्ये किशोर साळोखे नावाचा चहावाला प्रसिद्ध आहे. कोल्हापूरमध्ये किशोर साळोखे नावाचे चहावाले प्रसिद्ध आहे. ते नेते आणि अभिनेत्यांच्या आवाजात चहा विकतात. कोल्हापूरच्या छत्रपती शाहू खासबाग मैदानाजवळील त्यांच्या गाडीवर लोकांची खूपच गर्दी असते. नाना पाटेकर, बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाजाची ते नक्कल करतात. पूर्वी ते सोनाराचं काम करायचे, पण प्रकृतीमुळे त्यांना चहाचा व्यवसाय सुरू करावा लागला. त्यांच्या कलेमुळे लोकांचा दिवसभराचा ताण कमी होतो असं ग्राहक सांगतात. कालानगरी म्हणून ओळख असलेल्या कोल्हापुरातील किशोर साळोखे हे नेते अभिनेते यांच्या आवाजात स्पेशल गवती चहा विकणार म्हणून सध्या चर्चेत आहे. कोल्हापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या खासबाग मैदान बस स्टॉपवर उभं राहिल्यावर कानावर एखाद्या बॉलिवूड अभिनेत्याचा किंवा राजकीय नेत्याचा आवाज कानावर पडला तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, कारण हा आवाज आहे किशोर साळोखे यांचा, जे आपल्या अफलातून मिमिक्रीने आणि आवाजाने संपूर्ण कोल्हापुरात प्रसिद्ध झालेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते खासबाग परिसरातील चहाचा छोटासा व्यवसाय करतात आणि कोल्हापूरकर चहा पीत किशोर साळोखे यांच्या कलेचा आस्वाद घेतात. नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे, निळू फुले यांसारख्या बॉलिवूडच्या दिग्गज अभिनेत्यांच्या आवाजाची हुबेहूब नक्कल करून ते ग्राहकांना थक्क करतात. एवढंच नाही तर मुख्यमंत्री devendra फडणवीस, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे अशा राजकीय नेत्यांचे आवाज आणि त्यांच्या भाषणांच्या ठेक्याची अचूक नक्कल करून ते उपस्थितांना खळखळून हसवतात. त्यांच्या या कलेमुळे त्यांच्या चहाचा स्टॉल हा स्थानिकांसाठी आणि पर्यटकांसाठी एक खास आकर्षण ठरत आहे. कोल्हापुरात चहावाल्यांची काही कमी नाही, पण किशोर साळुंखे यांच्या टर्निंग पॉइंटवर आलेला प्रत्येक ग्राहक हा आनंदी होऊनच परत जातो. Bureau report, news today twenty four, Kolhapur.
अध्यक्ष महोदय, महालक्ष्मी मंदिर या आपल्या टपरीपासून जवळ आहे. रोज सकाळी अध्यक्ष महोदय इथून भाविक जातात, गवती चहाचा बोर्ड वाचतात आणि गवत्याची गवती चहा पितात. गवती चहा इतका आवडतो की अध्यक्ष महोदय दर्शन झाल्यानंतर पुन्हा गवती चहा आपला पिऊन जातात अध्यक्ष महोदय.
रोज आते हैं मेरा चाय पीते हैं, मेरे को नहीं पूछते हैं. कलम वाली बाई थी कहती थी कल चाय पियो चाय पियो गौती चाय पियो, कोई नहीं सुना, मैं सुना, कुत्ता चाय पी के जा रहा हूँ.